नमस्कार मित्रांनो, मी राजकुमार सुर्वे. गेली 15 वर्ष सार्वजनिक जीवनात माध्यमात आहे. त्याचबरोबर 2010पासून परिवर्तन एक लोकचळवळीचा संयोजक म्हणून कार्य करत आहे. परिवर्तन एक लोकचळवळ ही राज्यभरात बहुजन समाजाला महापुरुषांच्या विचारधारेवर एक संघ करत आहे आणि त्यांच्यात महापुरुषांच्या विचारधारेने वैचारिक परिवर्तन करण्याचं काम सातत्याने करत आहे. या चळवळीचं एक मुखपत्रही आहे, परिवर्तनवादी भारत. त्यालाही 7 वर्षे पूर्ण झालेली आहे. त्या माध्यमातून राज्यभरातील विविध क्षेत्रातील मान्यवर, साहित्यिक, विचारवंत या चळवळीचा एक अविभाज्य भाग बनलेली आहे. प्रारंभीच्या काळात चळवळीचं म्हणून म्हटलं गेलेलं दैनिक लोकनायक धम्मशासन इथे कार्यरत होतो. 10 ते 12 वर्ष उपसंपादक म्हणून काम केल्यानंतर इतरही अनेक वर्तमानपत्रातून सदर लिहिलीत. आमचं एक प्रकाशनही आहे. त्या माध्यमातून अनेक मान्यवरांचे गौरवग्रंथ केलेले आहेत. कथासंग्रह, काव्यसंग्रह प्रसिद्ध झालेले आहेत. माझे स्वतःचेही 2 काव्यसंग्रह चळवळीच्या अनुषंगाने आहेत. अग्निपथ आणि युगपरिवर्तनाचे ते सुद्धा प्रसिद्ध झालेलं आहे. मी उल्हासनगर येथे राहतो. 25 वर्षापूर्वीच गाव सोडलेलं आहे. माझं गाव विदर्भातील पूर्वीचा अकोला जिल्हा आणि नव्याने सुरू झालेला वाशिम जिल्हा, या जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील व्याड हे माझं गाव. आपल्या सर्वांशी आज संवाद साधण्याचे एक खास प्रयोजन आहे. गाव विकासाचे ओझे शिरी वाहिले, गाव विकासाचे ओझे आपल्या शिरी वाहिले, सत्याच्याच बाजूने उभे राहिले, सत्याच्याच बाजूने उभे राहिले.
गाव विकासाचे ओझे आपल्या शिरी वाहिले, सत्याच्याच बाजूने उभे राहिले, ते सत्याच्याच बाजूने उभे राहिले. गरिबांचे सोबती, गरिबांचे सोबती, किती जनाचे भार साहिले. गरिबांचे सोबती, किती जनाचे भार साहिले. असे एक पुढारी त्र्यंबकदादा पाहिले, असे एक पुढारी त्र्यंबकदादा पाहिले, असे एक पुढारी त्र्यंबकदादा पाहिले. मित्रांनो, आपल्याशी संवाद साधण्याचं आजचं प्रयोजन काय हे आपल्या लक्षात आलंच असेल, त्याची एक कल्पना तुम्हाला मिळालीच असणार. वाशिम जिल्ह्यातील रिसोड तालुक्यातील व्याड हे गाव. वाशिम रिसोड रोडवर चिखलीवर जर तुम्ही उतरलात तर तिथून 3 किलोमीटर हे गाव आहे. विविध जाती धर्माचे लोक या गावात राहतात. या गावच्या गावगाड्यात ज्यांनी 5 दशकं या गावाच्या जडणघडणीत आणि विकासात मोठी अहम भूमिका निभावली, कायम गावाच्या विकासाचा ध्यास घेतला, समाजासमाजातील अंतर कमी करण्याचा प्रयास केला, गावातील गरिबांच्या मुलांना कायम शिक्षणासाठी प्रेरित केलं, त्यांना सहकार्य केलं, गरिबांना शेती घेण्यासाठी उद्युक्त केलं, प्रोत्साहित केलं, गावातील कोणत्याही जाती धर्माच्या लेकीबाळी असतील त्यांच्या विवाहासाठी पुढाकार घेतला, ज्यांच्याविषयी गावातील प्रत्येक माणसाच्या मनात अतोनात प्रेम आणि आदराची भावना आहे, ज्यांचा शब्द गावात प्रमाण मानला गेला, केवळ गावातच नव्हे तर रिसोड तालुक्यातील राजकारणात आणि समाजकारणात 5 दशकं ज्यांचं नाव कायम अग्रभागी राहिलं, असे त्र्यंबकदादा बोन्डे यांचा 80वा वाढदिवस 1 जुलैला होत आहे. या त्यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून त्यांच्या जीवनकार्याचा गौरव म्हणून आणि त्यांनी गावाच्या जडणघडणीत दिलेलं बहुमोल योगदान म्हणून त्यांचा व्याडच्या समस्त नागरिकांच्या वतीने नागरी सन्मान होत आहे. त्याचबरोबर या वाढदिवसाचं औचित्य साधून या उत्तुंग व्यक्तिमत्वाच्या बहुगुणी, बहुआयामी, विनयशील, दिलदार व्यक्तिमत्वाच्या विविध पैलूचा परामर्श घेणारा आणि त्यांचे जीवनकार्य अधोरेखित करणारा एक परिपूर्ण एक दस्तावेज ठरावा असा, नव्या पिढीला दिशा देईल असा आणि दादांच्या आठवणीला उजाळा देणारा, त्यांच्याप्रती आदरभाव व्यक्त करणारा, भावनेने ओतप्रोत भरलेला, आठवणीने ओलाचिंब करणारा गौरवग्रंथ व्याडचा आधारवड प्रसिद्ध करत आहोत. दादांचा लोकसंग्रह खूप मोठा आहे. त्यांचे असंख्य सहकारी, त्यांचे चाहते, अगदी जाती धर्मापलीकडे जाऊन दादांनी अनेक माणसं जोडलेली आहे. विविध राजकीय पक्षसुद्धा त्यांना मानणारा एक मोठा वर्ग आहे. गावात आणि तालुक्यात आणि जिल्ह्यातही त्यांचा मोठा संपर्क आहे, त्यांचं योगदान आहे. गावात जेव्हा प्राथमिकपर्यंत शिक्षण होतं, त्यांच्या लक्षात आलं की गावामध्ये एक संस्था उभी राहू शकते. त्यांनी थोडाही विचार न करता स्वामी विवेकानंद हायस्कूलसाठी आपलं शेत दिलं. त्याचबरोबर महात्मा फुले क्रीडा मंडळ उभं राहत असल्याने जेव्हा कळलं तेव्हा त्यांनी तरुणांना प्रोत्साहित करून खेळण्यासाठी प्रोत्साहित केलं आणि ती जागा राखीव ठेवली. त्यासाठी सरपंचांना तसं कळवलं, सांगितलं आणि तिथे ना हरकत प्रमाणपत्र दिलं. अशा या व्यक्तिमत्वाच्या विविध कार्याचा लेखाजोखा मांडणारा हा गौरवग्रंथ असणार आहे. या गौरवग्रंथात व्याड येथील शिक्षक, प्राध्यापक, अधिकारी वर्ग यांना आवाहन करतो. त्याचबरोबर नव्या पिढीतील तरुण वर्ग यांनाही आवाहन करतो की आपण या आपल्या गावात होणाऱ्या प्रथमच गौरवग्रंथाला, गावाच्या इतिहासातील हा पहिला गौरवग्रंथ आहे आणि हा गौरवग्रंथ दादांच्या व्यक्तिमत्वाला आपल्याला साजेसा करायचा आहे. त्यासाठी आपण सर्वांनी लिहितं व्हावं, दादाविषयी आदरभाव व्यक्त करण्याची ही आपल्यासाठी संधी आहे. त्याचबरोबर तालुक्यातील, जिल्ह्यातील दादांच्या सर्व चाहत्यांना, त्यांच्या सहकाऱ्यांना, त्यांच्या आप्तेष्टांनाही मी आवाहन करतो की आपण दादांच्या आठवणी, दादांच्या कार्याविषयी लिहावं, त्यांच्या या व्यक्तिमत्वाचे विविध पैलू आहेत त्या संदर्भात आपण अधोरेखित करावं असं आपल्याला आवाहन करतो. दादाच्या संदर्भातलं साहित्य लेख स्वरूपात असेल, लेख, मनोगत, आपल्या प्रतिक्रिया, कविता या माध्यमातून आपण पाठवू शकता. त्याचबरोबर हा गौरवग्रंथ आपल्याला अप्रतिम असा करायचा आहे. त्या दृष्टीने आपल्याला जाहिरात स्वरूपात निधीसुद्धा लागणार आहे, हे आपल्याला ज्ञातच आहे. त्या दृष्टीने आपण दादांना शुभेच्छा देणाऱ्या, दादांचं अभिष्टचिंतन करणाऱ्या शुभेच्छा जाहिरात देण्यासाठी सुद्धा पुढे यावं. आणि हा गौरवग्रंथ करत असताना मला अतिशय आनंद होत आहे. याआधी अनेक गौरवग्रंथ मी केलेले आहेत, त्यामुळे अनुभव आहेच, परंतु आज गावातलं काम आहे, घरचं काम आहे, त्यामुळे अधिक जबाबदारी आहे आणि अधिक आपल्यामध्ये आहे ते ओतण्याचा प्रयास इथे होणार आहे. म्हणून पुढच्या 2 महिन्यामध्ये अवधी जरी जास्त असला तरी हा अवधी कमी पडणार आहे. अशा पद्धतीने आपण हे सगळं काम करणार आहोत. गावातील सर्व सहकाऱ्यांना विनंती करतो, ज्येष्ठांना, समवयस्कांना, तरुण पिढीला हे आपलं कार्य समजून, हे कार्य आपल्या घरचं कार्य आहे, कारण गाव आपलं एक कुटुंब आहे असं समजून आपण हे करतोय. त्यामुळे दादाच्या या सत्कारासाठी आपण कुठेही कमी पडता कामा नये. शेवटी हा विषय गावाचा आहे आणि आपण सर्वजण एक व्याडकर म्हणून एकत्र आलेले आहोत. सर्वात आधी आपण व्याडकर आहोत. आपण असं म्हणतो, माय आणि मायभूमी आपल्याला दोन्ही प्राणप्रिय आहे. हा मायभूमीचा विषय आहे, त्यामुळे.